आज आपण बनवतोय अप्रतिम अशी उपवासाची nankhatai. अतिशय सोपी रेसिपी आणि उपवासासाठी खाण्यासाठी अतिशय हेल्दी अशी ही उपवासाची nankhatai आहे. साहित्य इथे घेतले सगळं एक कपचं मेजरमेंट आहे. इथे एक कप मी घेतलेला आहे राजगिरा पीठ, त्याच कपाचा अर्धा कप पिठी साखर आहे, वेलची पावडर आहे, हाफ टीस्पून बेकिंग पावडर आहे, वन फोर टीस्पून खायचा सोडा आहे, पाच टेबलस्पून मी प्युअर घी घेतलं आहे आणि एक ते दोन चमचे आपल्याला लागणार आहे इथे दूध. सजावटीसाठी इथे मी यूज केलेला आहे काजूच्या पाकळ्या. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक परात घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाच टेबलस्पून मी इथे साजूक तूप घेतले. तूप नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही इथे तेल घेऊ शकता, पण उपवासासाठी तूप घेणं खूप गरजेचं आहे. पाच टेबलस्पून तुपामध्ये अर्धा कप पिठी साखर घातलेली आहे. खूप जास्त गोड नाही येत, तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे पिठी साखर पाऊण कप यूज करू शकतात. मी अर्धा कप घेतलेले आहे. सगळं आपल्याला हाताने फेसायचं आहे. आता तुम्ही म्हणाला हल्लीच्या काळामध्ये बीटर असतं, विस्क असतं, तर हाताने का? हाताने फेटल्याने हे जास्त आपले क्रिस्पी आणि खूप जास्त क्रंची होतात. आपल्याला खूप जास्त ह्याला बीट नाही करायचे कारण साजूक तूप आहे, त्याच्यामुळे मी इथे हाताने त्याला फेसून घेत आहे. एकदम अलगद अलगद इथे आपल्याला हाताने फेसून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित फेसून बघा, तुपाचा कलर हलका लाईट झालेला आहे. सुरुवातीला डार्क येलो होतं, आता लाईट येलो झालेलं आहे. इतकं मी त्याला फेटून घेतलेलं होतं. फेटताना काळजी घ्या, एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे आणि ही जी फेटण्याची प्रोसेस आहे ना, ही मी एकदम अलगद करत आहे. फेटून झाल्यानंतर राजगिरा पीठ मी घेतलेला आहे एक कप भरून. तुम्ही घरातलं कुठलंही कप यूज करू शकतात. वजनावरती एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे आपण इथे राजगिरा पीठ. याला आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चाळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये half teaspoon baking powder, one fourth teaspoon खायचा सोडा घातलेला आहे. उपासाला बेकिंग पावडर आणि सोडा हे चालतं. वेलची पावडर घातलेली आहे. या सगळ्याला मी व्यवस्थित सीव केलेला आहे आणि आता आपल्याला ह्याला अलगद मिक्स करायचं आहे. लक्षात ठेवा, बीटर अजिबात यूज नका करू, फक्त अलगद अलगद आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. खूप जास्त जोरात आपल्याला दाबायचं नाही आहे. दुधाचं प्रमाण साधारणतः एक ते दोन टेबलस्पून आहे. याला आधी व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर असं वाटलं की मिश्रण खूप सुकं आहे तरच तुम्हाला इथे दूध यूज करायचं आहे. राजगिरा पीठ हे रेडीमेड मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे. तर हे दुधाचं जे प्रमाण आहे हे साधारणपणे एक ते दोन टेबलस्पून आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे लागू शकतं. सुरुवातीला आधी चेक करा आणि वाटलं सुकं आहे तरच ह्याच्यामध्ये तुम्हाला दूध ॲड करायचं आहे. दूध ॲड करून आपण व्यवस्थित परत त्याचा गोळा बनवून घेणार आहोत. राजगिरा पीठ हे खूप लवकर ड्राय होतं, त्याच्यामुळे साधारणतः एक ते दोन टेबलस्पून दुधाचा वापर तुम्हाला करायला लागेल. त्याच्यापेक्षा जास्त दूध तुम्ही जर घातलं तर हे आतून कच्चे राहतील.
Khadya Jatra चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा मला पाहत असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. सगळं व्यवस्थित बाइंड झाल्यानंतर आपण ह्याला ओ टी जीमध्ये बेक करणार आहोत. माझ्याकडे ओ टी जी आहे, तो मी प्रीहीट काल ठेवलेला होता. इथे मी पार्चमेंट पेपर किंवा बटर पेपर लावून घेतलेला आहे ट्रेला. लहान लहान असे आपल्याला गोळे करायचे आहेत. या प्रमाणामध्ये माझे अकरा nankhatai तयार झालेल्या होत्या. खूप जास्त मोठे नका करू, नाहीतर ते आतून कच्चे राहू शकतील. खूपच मस्त क्रिस्पी क्रंची असे आपल्या ह्या उपवासाच्या nankhatai तयार होतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा उपवासाचा नानखटाईचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे. वरतून मी चमच्याने ह्याला डिझाईन केलेली आहे. थोडेसे काजूच्या पाकळ्या लावलेल्या आहेत, ऑप्शनल आहे. तुम्ही हवं असेल बदामाचे काप, पिस्ताचे कापसुद्धा लावू शकतात. इथे आपल्याला बेक करायचं आहे तर ओ टी जी मी प्रीहीट केला होता एकशे पन्नास डिग्रीला. दोन्ही कॉईल मी चालू ठेवलेले आहेत. दहा मिनटं प्रीहीट झाल्यानंतर मध्ये असा हा ट्रे ठेवलेला आहे. माझा ओ टी जी हा मोठा आहे, मला बेक करण्यासाठी पंधरा मिनटं लागली होती. पंधरा मिनटामध्ये मस्त आपली nankhatai तयार झालेली आहे. साधारणपणे महिनाभर तुम्ही याला स्टोअर करू शकतात. तर यावर्षी नवरात्रीमध्ये उपवासाला नक्की करून बघा ही उपवासाची nankhatai. आणि हो, जसं मी सांगितलं, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की ही नानखटाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. थंड झाल्यानंतरच तुम्हाला स्टोअर करायचं आहे. तुम्ही याला कुकरमध्ये सुद्धा बेक करू शकतात. लक्षात ठेवा, कुकरमध्ये ज्या प्रकारे तुम्ही केक बनवतात त्याच प्रकारे तुम्हाला याला कुकरमध्ये बेक करायचे आहेत. खूप जास्त गरम होते त्यामुळे तोडून मी नाही दाखवलं, पण अतिशय क्रिस्पी क्रंची असे nankhatai तयार झाले.